नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे आषाढ दीप अमावस्या. तर आषाढ दीप अमावस्याच्या दिवशी आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. काही केलं नाही तरी चालेल, पण हा उपाय आपल्याला करायचा आहे. आंब्याच्या पानांमध्ये असे सकारात्मक लहरी असतात, त्या लहरींमुळे आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण होते, घरात कोणतीही अडचणी येत नाही. लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरात जेवढे दिवे आहे ते स्वच्छ करून देवपूजा वगैरे करून दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंब्याचे पानं आणायचे आहे. पानं हे चांगले आणायचे आहे, तुटलेले फुटलेले आणायचे नाही. त्याला मागे देठ असेल असे पानं आणून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर त्या पानावर आपल्याला चंदनाने राम असं काढायचं आहे. 7 किंवा 11 असे पानं आणून त्यावर राम असं काढल्यानंतर आपल्याला त्याचं दोऱ्यामध्ये तोरण तयार करून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. हे तोरण लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी येतात, कोणतेही आर्थिक अडचण किंवा नकारात्मक गोष्टी प्रवेश करत नाही. ह्या 3 दिवस झाल्यानंतर चौथ्या दिवशी आपल्याला हे तोरण काढून टाकायचं आहे, कारण की सुकल्यानंतर त्यामध्ये नकारात्मक लहरी प्रवेश करतात.